श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना आम्ही स्वामींची भक्ती करतो म्हणून तुम्हीही करा असं मी कधीच म्हणणार नाही. तुमचा ज्या देवावर विश्वास आहे त्या देवाची भक्ती तुम्ही करा, कारण भक्ती ही नेहमी विश्वासाने केली जाते. ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवाची तुम्ही निवड करायची आहे. मग तुम्हाला ज्या देवावर विश्वास असेल, म्हणजे काही लोकांचा महादेवावरती म्हणजे शिवशंकरावरती, काही लोकांचा श्रीरामांवरती, काही लोकांचा विठ्ठलावरती, काही लोकांचा आपल्या कुलदेवी देवतांवरती, असा म्हणजे तुमचा ज्या देवावर विश्वास आहे त्या देवाची भक्ती करायची आहे. भक्ती मात्र नेहमी करायची आहे आणि भक्ती करत असताना निस्वार्थ भावनेने आणि निशंक मनाने करायची आहे. जेव्हा तुमची भक्ती ही ईश्वरापर्यंत पोहोचते तेव्हा ते ईश्वर तुमच्या प्रत्येक हाकेला धावून येतच असतात. आणि हेच आजच्या या अनुभवातून तुम्हा सर्वांना समजणार आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. त्या ताईंना मी स्वामी भक्त तर नाही म्हणणार, परंतु त्या शिवशंभू महादेवाचे खूप असीम भक्त आहेत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये खूप सुंदर सुंदर महादेवानी अनुभव दिलेले आहेत. त्याचबरोबर श्रद्धा कशी असावी आणि श्रद्धेला ईश्वर कशा प्रकारे धावून येत असतात हे आपल्याला या अनुभवातून समजणार आहे. भक्ती नेहमी कोणत्याही देवाची केली तरी हरकत नसते, परंतु भक्ती तेवढ्या श्रद्धेने आणि विश्वासाने करायला हवी. आजचा अनुभव एका पनवेलमध्ये राहणाऱ्या ताईंचा अनुभव आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये जे काही चमत्कार घडलेले आहेत, जे काही त्यांनी स्वतः अनुभवले अनुभव आहेत ते त्यांनी आपल्याला सांगितलेले आहेत. चला तर मग त्यांच्या आयुष्यामध्ये महादेवाची भक्ती म्हणजे शिवशंभूची भक्ती करत असताना त्यांच्या आयुष्यामध्ये आलेले अनुभव त्यांच्या शब्दामध्ये ऐकूया. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थाचे. हा, हॅलो.
बोला ना.
मैं ऐकती इनच्या और मैं शिव बाबाची करते, ओम शांति की करते मी.
बरं.
माहिती तुम्हाला? हा, यांचे आता मोबाईलमध्ये युट्यूबला ऐकते. चांगले वाटते मला. काला जाजू काय काय केलेले आहे, काय तुला होणार नाही. तू बाबाची शक्ती, बाबाचे ते पण सांगितलं, तू शिवशक्ती आहे, तुझ्याकडे शक्तीले पुरा सृष्टी चालवणार शक्ती तुझ्याकडे आहे. त्यांची भक्ती करते तू, ते पण सांगितलं.
हा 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 हा.
मग काय होणार नाही असं पण सांगितलंय म्हटल्यानंतर काय टेन्शन घ्यायचं?
हो हो हो, असं पण सांगितलं, काय होणार नाही, तुझ्याकडे शक्ती आहे, बाबा तुला साथ देते, ते पण सांगितलं.
हं. हां, हां, हां. म्हणजे तुम्ही महादेवाची भक्ती करता का?
हो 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 हो. शिव शिव म्हणला तो आत्मा, परमात्मा.
महादेव हो, शिवशंकर.
हे का कोणाला दिसत नाही ते. मी सकाळी 3 वाजता 4 वाजता उठून पण अमृतवेळा करते. अमृतवेळा म्हणलं तर बाबा बोलते तुला अमर पाजायला आलेले आहे. मी आज 10 वर्ष झाले माझ्या कराडमध्ये 30 तुला सोना गेला. तर किती?
बापरे! एवढं?
30 तुला सोना पिशवीत चढताना गेलेला होता.
हां.
1.5 दिवसांनी भेटलं, 1.5 दिवसानं. पेपरला पण आलेले कराडला, तिथं माझे फोटो बिटो काढलेले, बातमीला सर्व पेपरला पण दिलेले. 30 तोला सोना 1.5 दिवसांनी भेटला आणि बाबा 1.5 दिवसानं मिळवून दिला.
आणि ते हां, हां, हां. म्हणजे तुम्ही महादेवाची म्हणजे शिवशंकराची भक्ती करता का ताई?
हो हो हो.
हां, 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 हां. तुम्ही कुठे
शिवाला शरीर आहे. शिव म्हणलं तो शिव पण आहे ना, हे सर्व हे बाबा पण आहे ना, त्यांचीच भक्ती करून शक्ती मिळवून घेतलेले.
हो, हो, हो. हो, हो, हो. बरोबर आहे. त्यांना बाबा पण म्हटलं जातं ना?
हा, हे बाबाला कसा शरीर नाही आहे, यांचे मरण नाही, जन्म नाही, कोणाचे पोटी घेतलं नाही. हे सृष्टी चालवतात.
हो, हो.
हे झाड जंतू सर्व आपण जगते, सर्व सर्व यांच्या हातात आहे, ते सर्व चालवतात.
हो, हो. हो, हो, हो. बरोबर आहे.
आता समर्थांचे पण ऐकताना ते बाबा पण ते भक्ती करूनच शक्ती मिळवलेले आहे.
हो, हो, हो.
शिव पण यांच्या भक्ती करूनच शक्ती मिळवलेले आहे. ते मग बाबांचे करते, ते बाबा कोणाचे पोटी जन्म घेतलेला नाही, त्यांना कधी मरण नाही, जन्म नाही.
हो, हो, हो. हो. हो, हो, हो.
हा, यांचे मी करते.
हां.
रात्री प्रत्येक 3 वाजता उठून मी योग करते बाबाचे. बाबाची आठवण करायची, दिवसभराचे काय केलेलं आपण संध्याकाळी सांगून ते झोपायचे असतात. ते मुरली असते रोजचे 1 तासाचे मुरली असतात, 3 पेजचे मुरली असते, ते रोज मी ऐकायला जाते. गुरुवारच्या सेंटरला जाते, मधुबनला जाऊन 3 वेळा आला. बाबाच्या तिथं सृष्टी बाबा सर्व कल्पना केलेले, तिथं जाऊन मी आले मधुबनला, राजस्थानला गेलेले होते.
हां, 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 हां.
हां.
अरे वाह! मग तुम्ही खूप दूर दूरपर्यंत गेलाय की ताई.
आणि ते मी युट्यूबला ऐकते.
हां.
युट्यूब माझे 2 वेळा चोरी झालेले, 2 वेळा, एक वेळा पण नाही, 2 वेळा पण भेटलेले.
अरे वाह!
पहिल्यांदाच गेलं तर तिथेच मी उभी होती मार्केटला, इथे मी पनवेलला राहते.
हां,
तिथं मला बाबा म्हणले नुसतं तो असं नेला, मी तिथं तर बघते तो माझ्याकडे बघते, स्कूटरवर होता.
हां.
म्हणलं काय रे, एवढंच बोलला, तेवढंच मला बाबा बोलला तुझे गंठन भेटणार. ते कोणाला बोलली नाही. तेव्हा मला 4 वर्ष झालेल्या होत्या फक्त बाबाचे बनून.
हां, हां. मग तुम्हाला ताई अनुभव सांगायचा आहे का आता?
आ
अनुभव शेअर करायचा आहे का?
हा, बाबाची थोडं सांगते तुम्हाला परत.
नाही असू द्या की महादेवांचं पण रूप म्हणजे बाबा म्हणजेच महादेव शिवशंकर.
हा,
शंभू महादेव.
बाबाला तर शरीरच नाही आहे, ते आत्मा आहे. आपण एवढं बोलतोय चालतंय, कोण आहे आपल्यामध्ये कोणतरी आहे ना म्हणून चालतंय ना, आपण बोलतोय ना.
हो हो, आत्मा आहे ना आपल्यामध्ये.
हा, आत्मा, ते आत्मा तेच मी करते. शिव म्हणलं तर शिव एक शरीर आहे.
हो.
हे बघा, आपला हात पाय डोका शरीर असेल ना, ते देव नाहीये असं सांगतात बाबा.
हा हा, शरीर नाहीच की देव, शरीर नश्वर आहे ना.
हा, शरीर नाही, ते प्रकाश आहे, फक्त प्रकाश आहे.
हा हा
आता शिव हा हे सद्गुरू बाबा सर्व इंचे भक्ती करून शक्ती मिळवून घेतलेली. इंचे मागं बघा प्रकाश असतं, ते शक्ती आहे.
हा हा, मी काय म्हणते ताई, तुम्हाला तुमचा जे तुमच्या बाबांविषयी जो अनुभव आहे तो शेअर करायचा आहे का?
हां, मला कसं करायचं तेच माहिती नाही ना. <laughs>
नाही, आता तुम्हाला जे तुमच्या आयुष्यात जे महादेवाने शिवशंकरांनी जे अनुभव दिले तुम्हाला, ते तुम्ही अनुभव सांगणार आहे का आता आपल्या चॅनलवरती?
हां हां, सांगायचं मला कसं सांगायचं तेच माहिती नाही पडत ना मला.
फक्त सांगायचे आहेत की नाही ते सांगा, मग मी पुढे विचारते ना तुम्हाला बरोबर.
असं काय नाही होणार ना पण सांगितल्यावर? <laughs>
त्यात काय, तुम्हाला देवाने अनुभव दिले, तुम्ही शेअर करायचे का नाही ते तुम्ही ठरवायचं, असं नसतं काय?
अच्छा, केलं म्हणजे काय दुसऱ्याकडे सांगणार का तुम्ही?
हा, म्हणजे आपल्या चॅनलवरती टाकणार की बाबा महादेवाची भक्ती या ताईंनी केली, त्या ताईंना महादेवाचे आलेले अनुभव, म्हणजे शिवशंकराच्या भक्तीमध्ये आले त्यांना, म्हणजे शिवशंकरांनी कशी त्यांना प्रचिती दिली, कसं त्यांना एखाद्या संकटातून
मला भरपूर वाचवलं, भरपूर म्हणलं तर ना, ते गंठन गेले तर तेव्हाच बाबा मला बोलले तुझे गंठन भेटणार आहे. मी सेंटरला क्लासला गेली, सांगायला लाजले, म्हणलं बा आत्ताच आली, काय सांगते, खरं आहे का खोटं आहे का सांगितलं नाही. मिस्टराला आमचे फोन केला, मिस्टर आला, त्या कंप्लीट केलं. कंप्लीट केल्यानंतर 3 महिन्यांनी मला स्वतः बोलवलं तिला.
हा.
बोलवलं तर तिथं काय सांगितलं माहिती का, आधी बोलवला मी तुमची सरकार सातारकडचे होता ते सर, म्हणला वयस्करच होता. म्हणलं सर सर्व भेटेल का मला गेलेले?
हा हा. ताई तुम्हाला तुमचं नाव सांगायचंय?
ते काय म्हणले, मॅडम हे थोडं थोडं सर्व खाणार आहे.
ऐक
म्हणलं ठीक आहे, काय बोलले नाही.
ऐक.
दुसऱ्या दिवस परत फोन केला. मी जाता जाता असा विचार केला, बाबा मला गेलेलं एवढा भेटला, म्हणजे माझ्या मनात माझ्या गेलेलं एवढं भेटलं तर मला बस, मला कोणाचे नको असं बोलले.
हा हा हा.
मग दुसऱ्या दिवस फोन करून मला बोलले का एवढा गेलेले एवढंच बरोबर दिला. आधीच काय बोललेलं होतं, थोडं थोडं हे लोक खाणार आहे,
हा हा हा.
संपूर्ण नाही भेटत. मी कल्पना केलं बाबा मला गेलेलं एवढंच भेटून दे, संपूर्ण भेटलं.
अरे वा. मग ताई तुम्हाला तुमचं नाव सांगायचंय का?
आ?
तुमचं नाव सांगायचंय का?
आज आमच्या मिस्टरला विचारलं तर मिस्टर थोडेसे हे करताय, दुसरं काय नाही.
बरं असू द्या, तुम्हाला तुमचं नाव नसेल सांगायचं तर नका सांगू, पण जिल्हा तालुका काय सांगायचंय का?
जिल्हा म्हणलं तर पनवेल आहे.
बरं बरं चालेल. म्हणजे तुम्ही किती वर्षापासून भक्ती करता शिवशंकराची?
बाबाचे आता लॉकडाऊनच्या पेक्षा 5 वर्ष झालेलं होतं. आता कमीत कमी मला तर 12-13 वर्ष झालं असेल.
अरे वा.
एवढं 30 तोळा सोनं भेटला. लोक तुमच्यासारखं असं म्हणत होते, बाई काय नवरा बाई, आमच्या नवऱ्याला तर चक्कर आला का संडास लागला ते कराडचे पोलीस स्टेशनचे 1-1.5 वाजेपर्यंत होता, गुरुवार गेलेला होता. मी म्हणलं बाबा तुला काय करायची ते कर.
आणि सोनं कसं गेलं तुमचं? म्हणजे चोरीला एसटी चढताना गेलं का?
हा ST चढताना आमचे मिस्टर काय म्हणलं, मी जाऊन जागा पकडते, तू ये मागना. मी माग मला घाई आहे ना, चढताना काय झालं, परत एक हातात जेवणाची पिशवी होते, परत आहे पाठीमाग बॅग गेला, चेन काढताना पण माहिती झालं मला.
आणि तुम्ही हा हा पिशवी.
काय बोलू शकलं नाही. तुला जाऊन आतमध्ये बसलं तर पिशवी उघडं दिसत, डब्बा नाही दिसत. प्लास्टिक डब्यामध्ये सर्व ठेवलेलं होतं, सोन्याचे बांगडे, घंटन 10 तोळ्याचे, दुसरं एक हार, असं मिळून सर्व कानातला 3 जोडी, पाठीमागचा साखळी, पुढं साखळी, 30 तोळा कंप्लीट होता. मला पण काय माहिती नाही 30 तोळा म्हणून. काय देवाने बुद्धी दिली, 30 तोळा म्हणलं तर 30 तोळा बरोबर होता.
अरे वा.
आमच्या मिस्टरला आजपर्यंत माहिती नाही होता 30 तोळा माझ्याकडे आहे म्हणून.
हा हा हा. आणि तुम्ही घेऊन एवढं सोनं म्हणजे कुठं निघाला होता 30 तोळं?
हां नाही नाही, नेहमी मी काय करते, घेऊन जाते घेऊन येते, घेऊन जाते घेऊन येते, असं ठेवत नाही. मला असं भास होत आहे आपलं बरोबरच नाही हो, बरोबर राहणार असं वाटायचं.
हा हा हा. म्हणून तुम्ही प्रत्येक वेळी बरोबर घेऊन जात होता का?
काय दर टायमाला घेऊन जायची घेऊन यायची असंच करत होता. आज का पहिल्यांदा नेल्या तसं काही गोष्ट नाही.
हा हा हा.
सर्व माझे बाबा 1.5 दिवसांनी भेटून दिला. 1.5 दिवसानं म्हणलं तर इतकी मला बाबाची मी आज 30 तोळ्याचे किती महाग झाले. मी कसं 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 केलेला होता. आज मी पागल झाले असते, येडी झाले असते.
हो.
बाबा म्हणला बच्चा तू असं व्हायची नाही म्हणून सर्व मला मिळून दिला. बाबाची इतकी मला हे वाटते काय सांगून सोयी नाही. मी बाबाला तर मरेपर्यंत कधी विसरणार नाही.
<chuckles>
इतकी मला हे केलं बाबा. आज 30 तोळा हिसाब करा ना किती होतात. एखादा नाही भेटलं असतं तर काय केलं असतं.
हो ना, लाखाच्या वरून सोनं चाललंय, 30 तोळ्याचं म्हणजे झालं किती? 40 40.
30 लाख पकडा ना, 30 30 तरी पकडा, एक एक लाख म्हणला तरी.
हो हो, 30 लाख झाले 30 लाखाचे.
हां हां, आज 1,20,000 रुपये चालला. हां,
हो ना हो ना हो. एवढं.
एवढं बाबाने मला मदत केली प्रत्येक टायमाला, प्रत्येक टायमाला म्हणलं तर मला बाबा इतकी मदत करताय का विचारून सोयी नाही. यांचे असं ऐकता ऐकता मी बाबाचे पण ऐकते, मला आवडतात बाबाचे. बाबा काय सांगतात, तुम्हाला असं केलेलं आहे घरचे लोक, तसं केलेलं आहे, तुझे सर्व व्यवस्थित होणार, काय फिकीर नको करू.
हो.
शेवटी थोडासारी चिंता लागते ना.
हो, हो, हो. ते तर आहेच की हो ताई. एवढं तेवढा त्रास थोडा म्हणजे टेन्शन.
आमचे काय झालं, घरचे लोक आहे ना, आमचे सासूबाई एक नंदाला पहिलं ठेवून घेतलं.
हां.
एक नंदाला ठेवलं तर दुसरं एक मुलगा पण नंदाची तो पण आला, दुसरे एक नंदा पण आले. ते पोराच्या मुलगी देत नाही, ते मी लग्न करून दिलं तर आता आम्ही दोघंच नको यांना.
अरे!
आमचेच असून आता ठीक आहे बाबा, ते घर बांधले, मी खोटं बोलत नाही.
हं.
घर 5 लाख देऊन ते घर बांधलेलं आहे. तुम्ही पण राहा ना, आम्ही पण राहता, ते विचारण केलेले आहे. आता ते लोकांना वाटतं आम्हीच यायला नाही पाहिजे, असं सर्व जमीन जागा इनलाच पाहिजे.
हो ना.
मला एकच मुलगी आहे, मुलगीचे माझे चांगले इथे चेंबूरला राहते. इनला असं वाटतं इंचे चांगले आहे, इनला कशाला काय पाहिजे, असं थोडे असते. तो नवरा पण माझे मुलगाच आहे ना, वारसच आहे ना, ते आई बापाच जन्म दिलाय ना. हां, असं कुठं चालेल का?
नाही, नाही, नाही. तसं कसं चालेल?
हां, माझी खुर्चीवर तू बसून तुझी खुर्ची तुला होईल का कायमची, ते विचार करा ना.
हो ना, हो ना. बरोबर आहे.
मी खूप विचार करते, खूप म्हणलं तर मी इतकी विचार करते ना, पाय पुरतं बघितलं तर पायच दिसतात, लांब बघितलं तर पुरं दुनिया दिसते.
हो, हो, हो. ते तर आहेच की ताई.
हां, एवढं मी चांगले करत असताना अशा यांच्या भावना माझ्यावर जादू करायची, टोणा करायची, काय काय करायची.
हां, हां. पण आता तुमच्या बरोबर साक्षात महादेव, देवांचे देव महादेव आहेत. कसं?
ते पण आता एक देवी असं सांगितलं, याला मग फिरतात ना ते लोक, काय म्हणले,
हां.
कामावर जात होती, कामावर जाताना आली, परत हाक मारले, हाक मारलं तर असा असा प्रश्न विचारले.
हो.
ते काय म्हणले, आमचे नवरा कायमचे आजारी असते असं म्हणले. ते लगेच बोलले का तुमच्या घरात का भांडण झालं का? म्हणलं हो, तुमच्यावर करतात, त्यांच्यावर जाते ते, म्हणले तुमच्या जवळ येत नाही म्हणला.
हां, हां, हां. बापरे!
तेव्हा मी बाबाचे बच्चे बाबाचे झालेले होते तेव्हा.
हां, हां.
मी बघा लसूण खात नाही, कांदा खात नाही, कोणाच्या आजचे जास्ती भाजी माझे स्वतःचे मी बनवून खाते. भाकरी चपाती एखादा बाबाची दृष्टी देऊन बाबाला सांगून आपलं खाते, नाही तर कुठं मी बाहेर खाई खात नाही, काही नाही, मटण नाही, मच्छी नाही, काही नाही, आमचे संबंधसुद्धा नाही.
हां, हां. अरे वाह! खूप छान आहे ना मग.
हां, एकदम मला तर बाबाला पवित्र जास्त लागतं, शरीराचे हे वासनाचे शुद्ध पाहिजे, असं वासना व्हायला नाही पाहिजे, ते असं तर बाबा टच करते.
हां. हां. हो, हो, हो. बरोबर आहे.
हां, ते बाबाला जास्त लागतं. मी 2-3 जाऊन आले माउंट आबूला बाबाकडं.
तुम्ही हां, हां, हां. तुम्ही कशी लागला महादेवाची भक्ती करायला ताई?
मी शाळेत कामाला होती, एक टीचर आमच्या, त्या टीचर म्हणले हळदी कुंकूचे एक कार्ड दिले. मग खूप मी शोधत होते कुठे कुठं माहिती नव्हती, तिथंच पनवेललाच आहे. आता माहिती अरे काय होते, <coughs> आपल्याच बाजूची बिल्डिंगमध्ये असलं तर आपल्याला माहिती नसलं तर शोधणार ना आपण.
हो ना, बरोबर आहे ना.
ते टीचर बोलले, ते टीचर बोलल्यानंतर मी हळदी कुंकूला गेले. हळदी कुंकूला गेल्यानंतर असं मला आवडला. आवडल्यानंतर कोर्स 7 दिवसाचे कोर्स असते, ते कोर्स केले.
हां.
ते कोर्स केल्यानंतर बाबाचे बच्चे बनले.
हां, हां, हो.
हे दुसरं देव आहे ना, ते बाबाकडनंच शक्ती मिळवलेली आहे, यांचे भक्ती करून मिळवलं. आपण कसं आता कोणाचे भक्ती करताय, यांच्यावर विश्वास ठेवतात, आपल्याला काहीतरी काय दाखवतात, तसंच ते इतर सर्व देव लक्ष्मी, सरस्वती, गणपती, शंकर हे सर्व देव आहे ना, ते देवालाच प्रार्थना करून मिळवलेले. असं असं ते आत्मा ते शरीर नाही आहे.
हो, हो, हो.
आपलं शरीर सारखं असतं ते आपल्यासारखंच आहे. आता बाबा काय बोलतात, तुम्हाला तीन पिता आहे. तीन पिता म्हटलं तर कोणाला पण राग येईल ना, तीन बाप कसं काय मला.
<chuckles>
बाबा काय सांगतात, तीन पिता कसा, शरीराचे पिता शरीर सारखा आहे, आत्माचे पिता आत्मासारखा आहे.
हां. हां, हां.
ते आत्मामध्ये आलेले आहे ब्रह्म बाबा, ते एक पिता, तीन पिता आहे.
हां. हां, हां, हां.
आपलं शरीर सारखं असतं ते पिता आपला आहे.
हो, हो, हो.
आपलं शरीरमध्ये चालवतात एक आत्मा, त्यांचे पण एक पिता आहे. आपला आईबाप कसे आपल्याला जास्ती करतात, ते आत्माचे पण आत्मा परमपिता परमात्मा आपल्याला चिंता करते.
हो ना, हो ना. खरं.
बाबा मी इथे पाठवलं आईचे कसं व्हायची कसं नाही, आपल्याला कळत नाही ते.
नाही, नाही. आपण काय म्हणून टेन्शन घ्यायचं. तो जगाचा चालक, मालक, पालक आहे तो बघतो ना.
ते बाबाचे मी करते.
हं.
तो चालवायसाठी तो बसला ना, तो चिंता करते. आपला आता मुलं आहे, आपण मोठा केला, जन्म दिला, आपल्याला किती फिकीर होती, ते लग्न व्हायची कशी, शाळा व्हायची कशी, काय व्हायची, आपल्याकडनं पाठवलेले तो पण चिंता करते ना.
हो ना, हो ना. आपण फक्त कारण मात्र आहोत ताई.
आपण निमित्त आहे, निमित्त होऊन बाबा बोलते तू निमित्त होऊन कर, मी सर्व करणार आहे तुझ्याकडनं.
हो ना, हो ना. आपण फक्त कारण मात्र आहे, बाकी करणारे तेच आहेत सगळे.
Thank you दीदी. हां, मी बाबाचे ऐकते, बाबाचे पण आवडतात मला.
मग ताई
बाबा म्हणतात तुझ्यावर लय केलेले ते लोक अत्याचार केले, इंच्या आज नाही तर उद्या इंच्या भोगायला लागल. मग केलेले कर्म कधी कुठं जात नाही, आत्मा निघून जाईल, कर्म नाही कधी जात.
हो ना, हो ना.
कर्म पुन्हा येऊन जन्म घेऊन ते भोगायलाच लागतं.
हो ना.
मी कधी कधी विचार करते, गेल्या जन्मात काहीतरी मी यांना त्रास दिला असेल, हे जन्मात मला देतात का ते विचार करते.
<chuckles>
हा खरं असतात, खरं बाबा सांगतात गेल्या जन्माला तर तू कोणाला त्रास दिली असेल ना, हे जन्माला तुला पिलतात ते.
हां, हां, हां.
गेल्या जन्मात आपल्याला काय माहिती, आत्माला माहिती आहे.
हो ना, हो ना. आपल्याला काय माहीत नसतं.
हा माहिती नसतं. आता हे जन्मात मी चांगले करते, मला शरीराला माहिती आहे, आत्माला माहिती असतं ना कोणाला काय करते काय नाही.
हो ना, हो.
कोणाला काय केलं ते मनाचे करायची, मनात एक वर एक आत एक असं नाही ठेवाय, आत एक आहे ते बाहेर पण असं असं करून करायची, तेव्हा देव पण आपल्याला बघत असते. तो सर्व नोंद करते, एक एक क्षणाची नोंद करत असते, ते जे कामाचे.
हो ना, हो ना.
पाप करून वटी भरायची म्हणजे पुण्य करून वटी भरू ना.
हो, हो, हो. बरोबर.
कुठलं तरी कर्म करायचीच आहे ना, चांगले कर्म करू ना.
हो. हो ना, हो ना. कर्म तर कोणतं तरी करायचंच आहे.
हा ते चांगले कर्म करायची, चांगली राहायची.
हो, हो. बरोबर.
ठीक आहे दीदी, ऐकलं त्याबद्दल thank you.
हं, हं. नाही खूप छान. पण ते चोर ज्याने चोरी केली होती दागिने तुमचे 30 तोळे चोरलं होतं, ते सापडले का हो ताई?
हा सर्व सापडले. ते बायका म्हणत होता, बायकाच होता, काय ते काय गाव आहे का आत कलिंगड, आत कलिंगड.
किती लोक होते आणि त्यांना कसं समजलं तुमच्या पर्समध्ये सोनं आहे ते?
काय माहिती आता देवाला माहिती, देवाने यांना बुद्धी. ते बायका म्हणत होता आम्ही सर्व नदीत टाकणार होता, नदीत. एवढं सोनं कोणाच्याकडे असतंय का म्हणून. बाबा बाबा बुद्धी दिला का यांना?
हां, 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 हां.
ते बायका म्हणली आम्ही नदीमध्ये टाकणार होता.
अरे बापरे!
हा टाकली नाही. बाबाचे माझी एक अंगठी होता, अर्धा तोळाची मी अंगठी केली आता बाबाचे ते डब्यात ठेवलेलं.
हां, हां.
बाबाला तेव्हा गेलं म्हणजे मी सांगत होता, बाबा तू रक्षा करणार आहे, तू आहे यांच्या बरोबर, तूच यांना बुद्धी देणार.
हो, हो.
ते बायका असं होतं पोलीसला सांगत होता.
हां.
मी 2 लाख खर्च केलं करणमध्ये, यांना फुलगुच्छ दिला, स्वतः मिठाईच्या दुकानात जाऊन 15 किलो मिठाई बनवून सर्वांना बाटला. तुमच्यासारखे एक माता होती, ते माताने मला खूप मदत केली, एक सर होता ते केला, यांना पैसा दिला 30,000 40,000 असा पैसा दिला, आमच्या खुशीने दिला.
हां, हां, हां. अरे वाह!
खुशी. आता बघ ते इमानदारी केलं आहे. आज तरी गेला असतं तर तोडाचे भेटला असतं तर आपण काय केलं असतं त्यांना?
नाहीच ना, काय केलं असतं आणि समजा त्यांनी ते विकलं असतं किंवा काय केलं असतं तर आपण काहीच करू शकत नव्हतो ना.
आपलं बुद्ध नाही नाही, पोलिसांना पण सर्व सापडला तर मी अर्धा दिला असतं तर काय केलं असतं तर आपण?
हो, हो, हो. बरोबर आहे.
पोलिसांनी अर्धा खाल्ला असतं. आपलं नियत बदलायचे नसतात.
हो, हो, हो.
मी 2 लाख तुमच्या खुशीने एक साईडला ते सराला बोलून सराला दिला, ते मॅडमला दिला, मॅडमला फुलगुच्छ ते सरांना सर्वांना दिला. सर्व लय खुश झाले, इतकी खुश झालेत ना कारण मध्ये विचार नको.
हां.
आमची बातमी पण घेतला, तुम्हाला कसं वाटला काय वाटलं असं म्हणून पण.
मुलाखत घेतली असेल तुमची.
हां, मुलाखत घेतला मिस्टरांची. मला थोडं मराठी बोलताना येत नाही होते बरोबर.
हां, हां. नाही छान बोलताय तुम्ही पण.
आपण मला एवढं, हां, एवढं मला कळतं, एवढं बोलली.
हां, हां, हां.
बाबाने खूप साथ दिली, खूप म्हणलं तर खूप आजपर्यंत पण बाबा देते मला.
हां, हां, हां. नाही आता ते एकदा एखाद्या भक्ताला साथ दिली ना एखाद्या देवाने, की मग ते पुन्हा नाहीच सोडत ताई.
हां, खूप म्हणलं तर खूप. आमचे मिस्टर आता खरं सांगते तुम्हाला, कधी कधी मरता मरता वाचतोय.
हं.
शेजारी काय म्हणतात माहिती आहे का?
हां.
काकी तुम्ही जेवण ते म्हणा, तुम्ही आहे म्हणून काका जेवण ते.
हो ना, हो ना. म्हणजे काय झालं होतं का त्यांना?
असं दमा असतंय, सारखं आजारी असतात, अटॅक आले ते असं त्यांना आजारी भरपूर आहे, शुगर आहे, ब्लड प्रेशर आहे, अटॅक आहे, दमा आहे, काशी आहे, सर्व आहे, किडनी त्रास आहे.
हां, हां, हां.
पण हिंडून फिरून आहे, झोपून नाही.
हां.
शेजारी म्हणतात काकी तुमचे मुलं काका जेवण ते.
हां.
असं नाव मी का निमित्त आहे म्हणलं, मी कोण आहे, मी कोण आहे?
हो ना, हो ना. बरोबर आहे. आपण काहीच नाही, कारण मात्र आहोत आपण फक्त आहे.
हा, निमित्त आहे. बाबाने बुद्धी देते, आपण करायचं.
हो ना, हो ना. बरोबर आहे.
Thank you दीदी.
हां.
काय नाव आहे दीदी तुमच्या?
नाही असू द्या ताई. मग तुमचा आता तुम्ही कसं दुसऱ्यांचा अनुभव ऐकला ना ताई, मग तसा तुमचा टाकायचा आहे का?
करायचं तर करा.
हो, तुमचा शेअर करू ना ताई.
हां, चालेल.
चला, श्री स्वामी Samarth.
Thank you. Swami Samarth.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. ईश्वर आपल्याबरोबर असल्यानंतर असे संकेत देत असतात. नेहमी ते आपल्या भक्तांच्या पाठीशी तर असतातच, त्याचबरोबर प्रत्येक संकटातून, दुःखातून, अडचणीतून ते अलगद आपल्या भक्तांना बाहेर काढत असतात आणि नेहमी दाखवून देत असतात की ते आपल्या भक्तांच्या बरोबर आहेत. खरोखरच या ताईंचे अनुभव मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत, कारण तुम्हाला आलेले अनुभव जेव्हा शेअर होतात तेव्हा खूप लोकांना खूप काही शिकायला देखील भेटत असते. तुम्ही स्वामींचीच भक्ती करा आणि नंतरच त्यांचे अनुभव शेअर करा असे मी कधीच म्हणणार नाही. तुमचा ज्या देवावर विश्वास आहे त्या देवाची भक्ती करा आणि त्या देवाचे अनुभव शेअर करा. शेवटी प्रत्येक देव हे सगळे सारखेच असतात, फक्त पाहण्याचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो. त्यामुळे विश्वासाने आणि निस्वार्थ भावनेने केलेली भक्ती ही ईश्वरापर्यंत पोहोचत असते आणि त्यानंतर ईश्वराचे अनुभव येत असतात. त्यामुळे भक्ती करणे खूप महत्त्वाचे आहे. मग तुम्ही कोणत्याही देवाची केली तरी हरकत नसते. त्यामुळे तुम्ही ज्या देवाची भक्ती करता त्या देवाचे अनुभव तुम्ही शेअर करायचे आहेत. आणि जेव्हा तुम्हाला आलेले तुम्ही अनुभव शेअर करत असता तेव्हा खूप लोकांना मदत होते. एक ईश्वर प्राप्तीचा मार्ग किंवा ईश्वराला प्राप्त करण्याचा वेळ लागते आणि त्याचबरोबर ईश्वर भक्तीत प्रत्येकाचे मन लीन होत जाते. त्यामुळे तुम्हाला आलेले जे अनुभव आहेत ते शेअर करणे खूप गरजेचे आहे, कारण या जगामध्ये देव आहेत ते दाखवून देण्यासाठी अनुभव सांगणे खूप गरजेचे असते. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींच्या या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला जे अनुभव दिलेले आहेत ते अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेत आणि स्वामींनी तर प्रत्येकाची रूपं धारण केलेली आहेत. स्वामींनी विठ्ठलाचे, श्रीरामांचे, श्री भगवान विष्णूंचे, महादेवाचे, गणपतीचे प्रत्येकाचे रूप स्वामींनी धारण केलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला आलेले अनुभव हे शेअर करणे खूप गरजेचे आहे आणि त्यानेच ईश्वर या जीवसृष्टीमध्ये आहेत यावरचा विश्वास वाढत जातो. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.